गणपती बाप्पा एकच वादळ.
Thank you.
नाही साहेब, त्याचं नाव सांग. मराठी वादळ प्रतिष्ठान हे मागील 17 वर्षापासून गणपतीच्या मानवंदनेसाठी कार्यरत आहे. एनवनच्या काळा गणपती मंदिरात, जिथे मानाचा गणपती हा मानला जातो, त्या मंदिरात आम्ही आज आमचं मानाचं वादन केलेलं आहे आणि सगळ्यांचा प्रतिसाद बघून आम्हाला मुलांचा उत्साह जास्ती वाढलेला आहे. मराठी वादळ प्रतिष्ठानमध्ये आम्ही मुलींना, नवतरुणींना जास्तीत जास्त वाव देतो आणि त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देतो. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या आणि ह्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक फोटो.
दरवर्षीप्रमाणे सन 2010 पासून सलग 15 वर्ष आपण मराठी वादळ प्रतिष्ठानच्या माध्यमातून सिडको हडको भागात संभाजीनगरमध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. मराठी वादळ प्रतिष्ठान महिला पुरुष ढोल पथक आपल्या मंडळाचं आहे. त्यामध्ये आपलं शेकडो मुलं मुली आपल्या इथे ढोलवादन करतात. तसेच आपलं सिडको हडको भागामध्ये एक नामांकित मंडळ आहे, ज्यामध्ये मुलींचे, महिलांचा सहभाग खूप जास्ती आहे. इतक्या 15 वर्षापासून आम्ही हा सलग उत्सव साजरा करत आहोत. ढोल वादनाची आम्ही मजा घेतो. आज काळा गणपती मंदिर संभाजीनगर या ठिकाणी आम्ही निमंत्रित वादक होतो. निमंत्रण आम्हाला इथून आलं होतं, ज्यामध्ये आम्ही इथे मानाचं वादन बाप्पासमोर केलेलं आहे.
हे किती वर्ष आहे? वर्ष कितवी आहे? किती वर्ष?
हे 15वं वर्ष आहे मंडळाचं.
पण किती तुमच्याकडे ढोल पथक आहे?
100 जणांचं आपलं पथक आहे. त्यामध्ये मुलं आणि मुली आहेत, ज्यामध्ये उच्च शिक्षित मुलं, उच्च शिक्षित मुली आहेत.
काही स्पर्धेमध्ये भाग घेतला का आपण?
हो, स्पर्धेमध्ये आम्ही दरवर्षी भाग घेत असतो. आजही स्पर्धा होती, पण आम्हाला मानाचं वादन त्यापेक्षा महत्त्वाचं होतं काळा गणपती मंदिरासमोर. तर त्या माझं वादनाला आम्ही आलेलो आहे. सर्वांना सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व संभाजीनगरकरांना, सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक
Thank you sir, तुम्हाला भेटून आम्हाला खूप बरं.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की.